नमस्कार. माझ्या सोलापूरच्या निरागस जनतेला माझा मानाचा जय भीम. आज मी तुमच्यासमोर आलो आहे त्याचं एक मुख्य कारण आहे. ते कारण म्हणजे गेले पंधरा दिवस झाले जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आजपर्यंत, उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर मी सोलापूर जिल्ह्यात आलो. सोलापूर जिल्ह्यात आल्यानंतर इथली जी कार्यकारिणी आहे त्या सगळ्यांशी माझी भेट झाली, इथल्या जनतेशी भेट झाली. एकंदरीत आंबेडकरी चळवळ ही माझ्या मनात, हृदयात आणि डी एन एमध्ये आहे आणि मी इथं पंधरा दिवसामध्ये जे अनुभवलं आहे ते चळवळ नव्हे हे मला प्रामुख्याने लक्षात आलेलं आहे. निरागस जनता मी आता म्हटलं त्याचं कारण हे आहे की आपली भोळीबाबळी जनता ती फक्त एका नावाच्या खाली, आंबेडकर नावाच्या खाली, बाबासाहेब आंबेडकर ह्या नावाखाली किती इमोशनल आहे, किती मनापासनं तो आदर आहे, हे सगळ्याची जाणीव आहे मला. पण कुठेतरी ह्या पूर्ण पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये मला हे कळालं की चळवळ आहे, लोकांच्या मनात आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे त्याच्यामागे ताकद आहे, पण त्याच्या खालती जी फळी आहे ती पूर्णपणे पोकळ आहे आणि चळवळीला पोषक नाही आहे. आणि चळवळीला पोषक नसणारी जर ताकद असेल त्या नावाखाली तर त्या ताकदीचा परिणाम जो आहे तो उलट्या दिशेने होऊ शकतो. जे बाबासाहेबांनी आपल्याला म्हटलंय की त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की त्या काळात त्यांना त्यांनी एक स्टेटमेंट पास केलं होतं की मुझे मेरी पढ़ी लिखी जनता ने धोका दिया. तर आज आजसुद्धा ती परिस्थिती आहे की शिकलेली सवरलेली जनता आहे आपली बऱ्यापैकी, त्यांना कळतं, त्यांचं वाचन आहे, त्यांना एक्सपोजर आहे, त्यांना गोष्टी कळतात. आज प्रत्येकाच्या हातात फोन आहे, त्या फोनच्या माध्यमातून त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी कळत असतानाही त्यांचे जे स्वतःचे ते म्हणतो स्वार्थ स्वार्थ जो आहे, म्हणजे कार्यकारिणीचा म्हणा किंवा काही लोकांचा, जनता नाही म्हणत मी, मी आधीच म्हटलं निरागस जनता, पण कार्यकारिणी फळी जी आहे त्यांचा स्वार्थ आंबेडकर साहेबांच्या नावाखाली, बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या नावाखाली त्यांचा स्वार्थ आजही तितकाच घट्ट त्यांच्या मनात दडलेला आहे. तिकडं मला कुठेही बाबासाहेब दिसत नाहीत, बाबासाहेबांचं स्वप्न दिसत नाही, बाबासाहेबांची चळवळ दिसत नाही. आता ह्याचा दुष्परिणाम म्हणजे काय होईल की मी तर इथं या मैदानात उतरलो होतो लढण्यासाठी, पण एकंदरीत जर माझी फळी बघितली आणि फळी बघितल्यानंतर या माझा पंधरा दिवसाचा अनुभव बघितला, त्यातनं मला ठामपणे हे वाटतंय की जरी म्हणजे मला मैदानात सोडलंय, माझ्या हातात बंदूक दिली आहे, पण त्यात गोळ्या दिलेल्या नाही आहेत. गोळ्या जरी दिल्या असतील तर त्यात छर्रे दिलेले आहेत, ज्याच्याने मी ते युद्ध कुठल्याही रित्या लढवीन पण पार पाडता येणार नाही आणि ते युद्ध जिंकता येणार नाही, अशा प्रकारचं एक चित्र माझ्यासमोर उभं राहत आहे. हे मला दिसतंय, हे तुम्हापैकी बऱ्याच लोकांना हेही दिसेल की हे चित्र समोर आहे. मित्रांनो, लढणं हा एक भाग झाला, त्यातनं हार जीत होईल तो पुढचा प्रश्न आहे. पण लढणं एका अशा सैनिकाला सोबत घेऊन ज्याचे स्वतःचे मूलभूत मूळ जे आहे ते सैनिकाचे ठाऱ्या थाऱ्यावर नाही आहेत, अशा लोकांना घेऊन लढत जी आहे ती चळवळीमध्ये रूपांतर होत नाही आणि त्यातनं कुठनं यश साध्य होत नाही. मला जे दिसतंय, डायरेक्ट बोलतो मी तुम्हाला, की जर आपण अर्धवट लढलो, आणि जे मला दिसतंय की हे अर्धवट लढण्याचाच प्रकार आहे, तिथे कुठेतरी आपण अजून एका बी जे पीच्या कार्यकर्त्याला कुठंतरी वाट मोकळी करतोय की त्याचा त्याचा प पराभव निश्चितच होता, पण कुठेतरी त्याला सोयीचं वातावरण होईल का, ही मला अत्यंत मोठी काळजी आहे. आणि एक मात्र गोष्ट क्लिअर आहे की मला असं कुठलंही कारण बनायचं नाही आहे ज्याच्यामुळे बी जे पीचा एक नेता तिकडं संसदेत जाईल, संसदेत जाऊन त्या संविधानाला धोका होईल, असं कुठलं पाऊल माझ्या हाताने मला उच उचलत नाही आहे आणि ते मी करावं नाही असं माझा ठाम विश्वास आहे आणि मी त्याला कारणीभूत ठरणार नाही. मी इथं आलो होतो काँग्रेस आणि बी जे पी दोघांनाही हरवायला, पण सध्याची परिस्थिती बघता मी काँग्रेस आणि बी जे पीला हरवायला नाही, मी एकंदरीत कुठंतरी एक कारण ठरेल ज्याच्यामुळे बी जे पीचं सीट निवडून येईल आणि मला ते मुळीच नको आहे. त्यासाठी इकडे सगळ्यांना तुमच्यासमोर आलो आहे, तुमच्यासमोर आव्हान करतो की मी माघारी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि संविधानाला वाचवण्यासाठी जे काय करता येईल, हा पाऊल माझ्यासाठी मित्रांनो फार अवघड आहे. माघारी घेणं म्हणजे हे माझ्या ब्लडमध्ये नाही, हे माझ्या रक्तात नाही आहे, पण तरी सगळ्या गोष्टीचा विचार करून तिकडे संसदेत अजून एक मला बी जे पीचा माणूस पाठवायचा नाही आहे ज्याच्यामुळे संविधानाला धोका येईल, माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नाला धोका होईल, असा एकही माणूस मला तिकडे पाठवायचा नाही आहे आणि मी त्याला कुठेही कारणीभूत होऊ नये ह्या दृष्टीने, ह्या अनुषंगाने माझी जी काय पंधरा दिवसाची मेहनत आहे, तुमच्या निरागस जनतेची जी काय पंधरा दिवसाची मेहनत आहे, ही सगळी मेहनतीची जाण ठेवून मी हा निर्णय घेतलेला आहे की मी माघार घेतोय. चळवळ जी आहे मित्रांनो ती अशी उभा राहत नाही. आपण निरागस पद्धतीने जनता आहात, निरागस पद्धतीचे नेतेच तयार झाले पाहिजे आणि.